हॅलो.
हॅलो. हां,
हां ताई बोला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, मी वडूजमधून बोलते, मनीषा चव्हाण.
अच्छा, काही अनुभव सांगायचा आहे का ताई तुम्हाला?
हां हां, अनुभव सांगायचं आहे. काल दादांचाच विचार करत मी गाडीवरून चालले होते मार्केटमध्ये रात्री 7:30च्या आसपास, आणि अंधार पण खूप होता.
हां.
आणि मी आपला असा विचार करत होते की आपण किती चांगल्या लोकांच्या सानिध्यात आहे, दादांच्या सानिध्यात आहे, महाराजांनी माझं किती चांगलं केलं, महाराजांची रोज सेवा करते ना, तर म्हणलं महाराजांनी वाईट लोकांपासून दूर ठेवले, मला चांगल्या लोकांमध्ये आणलं.
बर. बरोबर. हो हो.
हा विचार मी करत चालले होते की माझं नशीब किती चांगलं आहे. आणि काही गाडीवरून जाताना ना पुढून गाडी आली, तुम्हाला सांगते, त्याला बैलगाडी बांधली होती, टू व्हीलर होती पण त्याला बैलगाडी बांधलेली होती मागं.
हां हां. बर.
आणि त्याच्यानंतर ते लाकूड अंधारच होतं ना, खूप मोठं लाकूड त्याच्यावरती बांबू होता, पण खूप मोठाच्या मोठा लाकूड त्याच्या गाडीवरती मागं होता, मला दिसलंच नाहीये ते.
अरे बापरे. हां
खूप म्हणजे आपल्या नारळाचा बुंदा कसा असतो जाड, तसा त्या गाडीवरती होता.
हां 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 हां. अरे बापरे. मग?
आणि मी विचार माझ्या डोक्यात होती, दादांचाच विचार, बाबा दादा किती चांगले की आपण चांगल्या लोकांमध्ये आहे, हा विचार करत की महाराजांनी मला किती लांब वाईट लोकांपासून दूर ठेवलं, चांगल्या लोकांमध्ये घेऊन चालले.
हां.
असं मी आपला विचार करत होते की आपण सेवा चांगली आहे महाराजांची आपली म्हणून.
बरोबर, ती महाराजांचीच कृपा.
आणि ती हा महाराजांचीच कृपा असा विचार करत होते. आणि ती गाडी माझ्या फक्त माझी टू व्हीलर दिसली, ते चाक गाडीची बैलगाडीची आहे ती, तेवढीच माझं ते लाकूड आहे ते मला माहीतच नाही.
हां.
आणि चार बोटं जेव्हा माझ्या पास झालं ते अगदी जवळून अगदी चारच बोटं माझ्या शेजारून गेलं ते, तेव्हा मला कळलं की ते लाकूड होतं म्हणून.
अरे बापरे, म्हणजे खूप मोठ्या प्रसंगातून वाचवलं तुम्हाला महाराजांनी.
हो, चारच बोटं राहील तर ताई, चार बोटं माझी जरी गाडी इकडे तिकडे झाली असती किंवा ते अलीकडून आलं असतं तर मी मागच्या मागच पडली असते, कारण पुढून धडकलं मला.
बरोबर. आणि बारकाईनं पाहिलं ना ताई, खूप मोठी गोष्ट आहे, कारण की जे लाकूड असतं ना ते अंधारात दिसत नाही.
हा नाही दिसतच नाही, ते दिसलंच नाही मला.
बरोबर आहे. कारण हो, एखादा मेटल असेल, त्याला एखादी प्लेट असेल तर ती कसं तिच्यावर प्रकाश पडल्यानंतर दिसते थोडीशी, पण लाकडाचा काहीच चान्स नाही आणि त्यात तुम्ही वाचलाय म्हणजे हा खूप मोठा अनुभव आहे.
हा, हे लाकूड काही दिसलंच नाही मला. नाही नाही ताई, खरंच काही दिसलं नाही अहो. आणि तुम्हाला सांगते ती गाडी फक्त दिसली, चाकं दिसली, पण चाकाच्या बाजूला आपण किती गाडी घ्यायची घेतलं, पण जवळ जेव्हा मला ते पास झालं लाकूड तेव्हाच कळलं की त्या गाडीवर लाकूड होतं. मी थांबले, मागं बघतच राहिले, की ते लाकूड बघत राहिले की मी किती वाचले. दादांच्या डोक्यात विचार होता तेव्हा मी ते वाचले, मला काही झालं नाही. तर ते लाकूड जरा मला धडकलं असतं ना तरी मागच पडले असते मी, मला काय झालं मला पण कळलं नसतं.
हीच तर कृपा असते, हीच तर ताकद आहे ताई जी महाराजांच्या सेवेमध्ये.
हो हो, तेच विचार करत चालले ते की आपण किती चांगले, की आपलं नशीब किती चांगलं की आपण चांगल्या लोकांमध्ये आलोय म्हणून.
म्हणजे असं आहे की तुम्ही निष्काम भक्तीने नुसतं नाव जरी घेत गेलं ना तरी ऑटोमॅटिक महाराज क्षणोक्षणाला तुमच्या सोबत असतात. कुठल्याही वाईट प्रसंगामध्ये बोलवायची गरज पडत नाही, तुम्ही बोलवण्याच्या अगोदर ते हजर असतात तुमच्या आधी.
हो तेच ना. मग रात्री मी महाराजांना नैवेद्य ठेवलं, महाराजांना आंबा दाखवला ना, तर आंबा पण खाल्लेले फोटो टाकले बघा मी तुम्हाला.
अरे बापरे, किती मोठा अनुभव आहे ताई, याच्यापेक्षा मोठी प्रचिती काय असू शकते सांगा.
हो, थोडं खाली दिसते बघा, दात बीत सगळे उठलेले त्याच्यामध्ये. आणि ती मूर्ती आहे ना, ती माझ्या घरची मूर्ती आहे तुम्हाला टाकलेली
बापरे ताई, ह्या सगळ्यातून तुम्ही जे सेवेकरी आहेत, जे अजून नवीन आहेत किंवा सगळ्यांसाठीच, जे जास्त मानत नाही त्यांच्यासाठी काय सांगाल सांगा?
सगळ्यात. नाही मानायला तर पाहिजे, ते आपली गरजच आहे ती. आपण आता इतक्या वाईट परिस्थितीमधून चाललोय ना ताई, महाराजांच्या सेवेशिवाय काही नाहीये. दत्तप्रभू महाराज आपले जे आपले जर पाठीराखा कोण असला ना तरच आपण भलं होणार आहे आपलं, नाही तर काही होणार नाही बघा. कुठं नाही कुठं विश्वास ठेवायलाच लागतो ना, तर आपल्या महाराजांवरती का नाही ठेवायचं?
हो हो.
आणि महाराजांनी आपल्या केंद्रे दादांना, राजेंद्र दादांना नाही का पाठवलेलं आहे, आपल्या अजित दादांना पाठवले, आपल्यासाठी पाठवलेलं आहे त्यांना.
आणि ते गुरु आहेत. हो हो हो, बरोबर आहे.
नाही आजकालच्या जगात हे काय बघायला मिळते का सांगा?
कधीच नाही ना, आपलं भाग्य आहे की आपण त्यांच्या काळामध्ये आहोत.
हा मग ते भाग्य म्हणूनच मग तोच विचार करत चाललेले असताना माझ्या सोबत घडलं बघा.
ठीक ठीक, नक्की ताई, हा अनुभव मी शेअर करते.
हा सगळ्या लोकांनी सेवेत यावं, स्वतःचं भलं करून घ्यायचंय, दुसऱ्यासाठी नाही आपल्याला सेवेत यायचं.
बरोबर बरोबर
दादांसाठी नाही आपण चाललो सेवेत, आपल्यासाठी आपण जायचंय तिथं.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर बोललात.
आणि दादा आपलं भलं करतात ते. आणि ते तुम्हाला सांगू का, हे तुम्हाला माहित नाही, ही मूर्ती आहे ना आता तुम्ही बघाल ती माझी फोटो, ते केंद्रीय दादांनी मला चॉईस करून दिलेली मूर्ती आहे.
बघा किती म्हणजे प्रत्येक गोष्टीत तुम्हाला प्रचिती दिली आहे.
हो ताई, मी परत नंतर कधी कधी अनुभव सांगेन. माझे एवढे अनुभव आहेत ना ताई प्रमाणाच्या बाहेर.
हा
आज मी जिवंत आहे ना महाराजांमुळे जिवंत आहे, तुम्हाला खरं सांगते.
बघा म्हणजे
कारण काय माहिती का, माझा अनुभव मागं मी शेअर केलेला आहे बघा, मागच्या आपल्या दुसऱ्या चॅनलला मी शेअर केलेला माझा अनुभव.
हो हो हम्म हम्म
मला ना मानेला गाठी आलेत बघा.
हा
मानेला पहिल्यांदा एक गाठ आणि कानाच्या खाली, तिथून वाढत गेल्या, असं गळ्यापर्यंत गाठ केल्या ना, तर मला 4 डॉक्टरांकडे दाखवते, सांगायचे की ऑपरेशन करायला लागेल, गाठ कशाची बघायला लागेल, ऑपरेशन करायचं, गाठ काढायची, एवढंच मला सांगत होते सगळे डॉक्टर.
हम्म हम्म हम्म
मग मी ते काही गाठ काढली नाही, महाराजांना फक्त सांगायचे की महाराज हे दुखणं तुम्ही दिलेले आहे, तुमच्या हातात दोरी माझ्या जीवनाची, डॉक्टरांच्या हातात नाहीये.
हा
तुम्ही जर दोरी तोडली तरच तुटणार आहे, डॉक्टर माझं काही करू शकत नाही.
बरोबर आहे. हो बरोबर आहे.
तर माझी लहान मुले, तुम्ही ठरवा माझं काय करायचं ते. आणि हे सांगून नाही सांगू का, 3 वर्ष झालं माझं तरी मला काही त्रास नाहीये.
हम्म हा बघा,
आणि गोळी सुद्धा मी घेत नाही कुठली, फक्त आजी दादांची सेवा आपल्या आणि आपल्या केंद्रीय दादांची सेवा करते, महाराजांची सेवा करते, एवढे ते 1 रुपयाची गोळी कसली घेत नाही, काही नाही.
अहो अख्खं ब्रह्मांड ते चालवतात, त्यांच्या पुढे काय गोळ्या, काय औषध आणि काय डॉक्टर.
हा मग तेच चालवत असताना आपल्या जीवनाची दोरी बळकट ते करणारे असताना डॉक्टर काहीच करू शकत नाही.
बरोबर बरोबर
म्हणून दादांच्या सगळ्यांनी ना दादांच्या सेवेत, आपल्या केंद्रीय दादांच्या सेवेत राहावं, महाराजांची सेवा करावी. सेवेने आपल्याला त्रास तर काही होतच नाहीये, पण तोटा पण नाहीये काय, आपला फायदाच होतो पण तोटा काही होत नाही.
बरोबर. फक्त फायदा आहे तिथे, सगळं वन वे आहे, फक्त येत जातं येत जातं येत जातं.
हो हो हो
ठीक आहे ताई, मी नक्की शेअर करते हा तुमचा अनुभव.
हो येत जाते. आणि आपल्यासाठी दादांना पाठवलं हे लक्षात घ्यावं सगळ्यांनी.
बरोबर बरोबर
आपल्यासाठी दादा आहेत, दादांसाठी लक्ष द्यावं सगळ्यांनी आणि सेवा करून घ्यावी आणि आपलं भलं करून घ्यावं, एवढंच सांगते बघा. आणि हात जोडून विनंती आहे की दादांसाठी सगळ्यांनी प्रार्थना करावी चांगली, वाईट कधीही दादांबद्दल बोलू नये कोणी, एवढी हात जोडून विनंती आहे मला सगळ्यांनी.
बरोबर बरोबर
समजून घ्या की दादा आहेत आपले म्हणून आपण चाललेले आहे. जी सेवा करतात ना लोक त्यांनाच माहिती दादा काय आहेत ते.
बरोबर बरोबर.
ज्यांना देवच कळलं नाही त्यांना दादा तरी काय कळणार आहेत.
बरोबर आहे. नाही होणार ताई, सगळ्यांना हळूहळू कळतील ते. जसे तुम्हाला अनुभव आला तसे हळूहळू सगळ्यांना येतील. त्यानंतर लोक मान्य करायला लागतील. तुम्ही तर मान्य केले अस्तित्व आता पाहिलंय समोर.
हो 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 आहे आहे.
हो हो हो. तर सगळ्यांना म्हणजे तुम्ही असं सांगताय की सेवा करा फक्त निष्काम भक्तीने.
हा, सेवा करा तुम्हाला.